आम्ही fashion show मध्ये वापरलेली चप्पल कोल्हापूरचीच असल्याचं प्राडाने मान्य केलंय असा दावा महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सने केलाय. विदेशी ब्रँड प्राडावरती कोल्हापुरी चपलेची डिझाईन चोरल्याचा आरोप झाला आणि त्यानंतर महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सने प्राडाशी पत्रव्यवहार केला होता आणि या पत्राला प्राडाकडनं सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष lalit gandhi यांनी सांगितलंय. तसंच पुढच्या चर्चेसाठी तयार असल्याचं सुद्धा प्राडाने मान्य केलंय असंही त्यांनी सांगितलं.
Maharashtra chamber of commerce and इंडस्ट्रीजतर्फे चेंबरचा अध्यक्ष या नात्याने मी prada कंपनीशी थेट पत्रव्यवहार केला. प्राडांच्या चेअरमनना मी या संदर्भात लिहिलं की तुम्ही या पद्धतीनं करणं हे चुकीचं आहे. हे प्रोडक्ट भारताचं आहे, कोल्हापूरचं आहे, तुम्ही पब्लिकली एक्नॉलेज केलं पाहिजे. सुदैवानं prada कंपनीनं अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांनी सांगितलं की या पद्धतीचे हे कलाकुसर हे भारतीय कोल्हापूरची आहे, हे त्यांनी लेखी स्वरूपात मान्य केलं. आणि या संदर्भात prada या जागतिक संस्थेच्या हेडक्वार्टरतर्फे एक स्वतंत्र टीम तयार करतायत, जी महाराष्ट्र चेंबरबरोबर कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या कारागिरांच्या बरोबर किंवा या संदर्भातल्या सगळ्या लोकांच्या बरोबर चर्चा करून या पुढच्या काळामध्ये चप्पल हे कशा पद्धतीनं बनवलं जाईल हे ठरवतील.
तर italian brand प्राडाने कोल्हापुरी चप्पल वापरल्याचं मान्य केल्यामुळे आता कोल्हापुरातील चप्पल विक्रेत्यांनी आनंद व्यक्त केलाय. मात्र त्याबरोबरच कोल्हापुरी चप्पल आता कोल्हापूरच्या माणसाने आंतरराष्ट्रीय पातळीवरती पोहोचवायला हवी, यासाठी आपल्यामध्ये सुद्धा काही बदल गरजेचे आहेत हे कोल्हापुरातल्या चप्पल विक्रेत्यांनी मान्य केलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
कोल्हापुरी चप्पलची क्रेज ही संपूर्ण जगभर आहे. त्याची भुरळ आहे ते आता आणखी वाढलेली पाहायला मिळते. आता कोल्हापूरचे सगळे जे विक्रेते आहेत, जे कोल्हापुरी चप्पल तयार करतात, त्यांच्या मनामध्ये काय आहे हे आपण जाणून घेऊयात. मला सांगा, आता कोल्हापुरी चप्पलची भुरळ ही संपूर्ण जगाला पडलेलं सिद्ध झालेलं आहे. आपणच आपलं चप्पल हे जगभरात पोहोचवण्यासाठी आता आपण काय करायला पाहिजे? मग
आता प्रत्येक कारागिराने आपल्याला कोल्हापूर चप्पलमध्ये एक नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणायला पाहिजे, नवीन नवीन डिझाईन आणायला पाहिजेत. त्यात आपल्या कारागिरांचे केलेले कोल्हापूर चप्पल हे जगप्रसिद्ध आहे. त्यामागे एक मोठा इतिहास आहे, संस्कृती आहे कोल्हापूरची. हे कुठली चोरी, कोणी चोरी होऊ नये किंवा चोरून घेऊ नये यासाठी त्यांनी आपल्या कोल्हापुरी ब्रँड हा आपल्या स्वतःच्या याच्यावर त्यांनी मार्केटिंग करावं.
प्राडानं त्या पत्रामध्ये असं म्हटलं की आम्ही कारागिरांशी संपर्क साधायला किंवा त्यांच्याशी करार करा एक प्रकारे आम्ही सकारात्मक आहे. ही चांगली गोष्ट म्हणावी.
ही चांगली गोष्ट आहे, एकदम बरोबर गोष्ट आहे. ही पूर्वीच व्हायला पाहिजे.